आमच्या मनानं घेतलाय ठाव, विमानतळाला दिबा पाटलांचंच नाव, अशा घोषणा देत नवी मुंबईकरांनी वर्षभरापूर्वी मोठं आंदोलन उभं केलं आणि ते यशस्वी सुद्धा ठरवलं. महाराष्ट्र सरकारनं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे नेते दिनकर बाळू पाटील उर्फ दिबा पाटील यांचं नाव देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. अनेक वर्षांपासून या विमानतळाला बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याची मागणी झाली होती, पण नवी मुंबईकरांनी स्पष्ट सांगितलं की ज्यांच्यामुळे आम्ही भूमिपुत्र टिकून आहोत त्यांचंच नाव या मातीला उमटलं पाहिजे. भूमिपुत्रांच्या न्यायासाठी संघर्ष करणारे लोकनेते दिबा पाटील यांची आज 24 जून रोजी पुण्यतिथी. या निमित्ताने जाणून घेऊया त्यांची कारकीर्द. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. चर्चेत येणारे दिबा पाटील हे नेमके कोण आहेत? तर दिबा पाटील यांचा जन्म 13 जानेवारी 1926 रोजी झाला. वकिलीचं शिक्षण पूर्ण करून त्यांनी समाजकारणात आणि राजकारणात पाय रोवले. स्वातंत्र्य संग्रामात सहभाग, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत तुरुंगवास, धरणग्रस्त आणि प्रकल्पग्रस्तांसाठी सातत्याने लढा ही त्यांची जीवनपटाची ओळख. 1970च्या सुमारास मुंबईवरील लोकसंख्येचा भार कमी करण्यासाठी नवी मुंबई हे नियोजित शहर उभारलं जात होतं. सिडकोने या भागातील हजारो एकर जमीन संपादित करायला सुरुवात केली होती. उरण, पनवेल, बेलापूर या पट्ट्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी गमवाव्या लागल्या. आगरी समाजाचा शेतकरी पार उघड्यावर आला. तेव्हा दिबा पाटील हे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार होते. त्यांनी जमिनीच्या मोबदल्यात प्रति एकर 40,000 रुपये आणि त्याच भागात विकसित भूखंड देण्याची मागणी केली. ही मागणी ऐकून न घेणाऱ्या सरकारविरोधात त्यांनी मोठं शेतकरी आंदोलन केलं. 1984 मध्ये जासई येथे भरलेल्या या आंदोलनात पोलीस लाठीमार आणि गोळीबार झाला. 5 शेतकरी हुतात्मा झाले. पण या हुतात्म्यांच्या बलिदानानंतर सरकार नमलं आणि 1994 मध्ये 12.5% विकसित भूखंड योजना लागू करण्यात आली. ही योजना आज महाराष्ट्रातील इतर प्रकल्पग्रस्तांसाठी सुद्धा मार्गदर्शक ठरतेय. दिबा पाटील हे केवळ प्रकल्पग्रस्तांचेच नव्हे तर महाराष्ट्राचे सुद्धा नेते आहेत. सामाजिक कार्यकर्ता उल्का महाजन या दिबा पाटील यांच्याबद्दल असं सांगतात की दिबा पाटील हे फक्त प्रकल्पग्रस्तांचे नेते नव्हते, त्यांनी धरणग्रस्त, आदिवासी, ओबीसी आणि महिलांचे सुद्धा प्रश्न प्रभावीपणे विधिमंडळात मांडले. त्यांनी 1952 मध्ये कुलाबा लोकल बोर्डातून राजकारणात प्रवेश केला. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत तुरुंगवास भोगणाऱ्या दिबा पाटील यांनी सीमेवरील सत्याग्रहात सुद्धा सहभाग नोंदवला होता. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत ते 5 वेळा आमदार, 2 वेळा खासदार आणि एकदा विरोधी पक्षनेते राहिलेत.
1980च्या दशकात केंद्र सरकारने मंडल आयोगाच्या शिफारसींचा विरोध केल्यावर दिबा पाटील यांनी विधिमंडळात ठाम भूमिका घेतली होती. त्यांनी राखीव जागा समर्थन समिती स्थापन करून राज्यभर ओबीसी समाजाच्या हक्कासाठी प्रचार केला. दंगली होऊ नयेत म्हणून त्यांनी महाराष्ट्रभर दौरे काढले. 1999 मध्ये दिबा पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केला. हा निर्णय अनेकांना धक्कादायक वाटला, कारण त्यांनी संपूर्ण कारकीर्द निधर्मी राजकारणावर आधारित ठेवली होती. मात्र हा त्यांचा वैयक्तिक निर्णय होता. 24 जून 1913 मध्ये त्यांचं निधन झालं. नवी मुंबईकरांसाठी प्रेरणा ठरणारे दिबा पाटील यांची कारकीर्द ही तशी मोलाचीच होती आणि त्यामुळेच आज नवी मुंबईकरांना दिबा पाटील यांचा अभिमान वाटतोय. आणि त्यासोबतच त्यांचं असं दिबा पाटलांनी उभारलेल्या चळवळीतून आगरी समाज आणि प्रकल्पग्रस्तांनी आपल्या भूमीवर टिकण्याचा हक्क मिळवला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मिळालेली 12.5% योजना आज हजारो कुटुंबांसाठी जगण्याचा आधार ठरतीये. नवी मुंबई विमानतळ म्हणजे केवळ भव्य इमारत नाहीये, तर ती तिथल्या जमिनीची, संघर्षाची आणि न्यायाची गोष्ट आहे. म्हणूनच नवी मुंबईकर हक्काने म्हणतात की आमच्या भाकरीवर दिबांचं नाव आहे. तर दिबा पाटील यांच्या कार्याबद्दल तसेच नवी मुंबईकरांना वाटणाऱ्या त्यांच्या अभिमानाबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.